राम राम शेतकरी मित्रांनो. आता खरीप हंगामाची जी काही आपली पेरणी आहे जवळ आलेली आहे आणि मान्सूनचं सुद्धा लवकरच आगमन होईल. तर आपल्या या खरीप हंगामामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये डाळवर्गीय पिकांमध्ये तुरीचं उत्पन्न सगळ्यात जास्त घेतलं जातं आणि या तुरीवरती आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाने भरपूर असं तंत्रज्ञान आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत येणारं ॲग्रिकल्चर रिसर्च स्टेशन बदनापूरच्या या रिसर्च स्टेशनने सुद्धा आपल्याला भरपूर अशा नवनवीन व्हरायटी उपलब्ध करून दिलेल्या आहे, वाहनं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही असे वाण जे आपल्याला आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेले आहे आणि चांगले वाण आहे, ते विद्यापीठाच्या वेबसाईटवर सुद्धा आपल्याला हे भेटतात. तर असेच हे वाण नवनवीन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपलं पहिलं वाण येतंय BDN 716. मित्रांनो, हे वाण 2016 या साली आपल्या विद्यापीठाने रिलीज केलेले आहे. तर या वाणाला मित्रांनो मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन लागते व याचा सामू pH 6.5 ते 7.5 या दरम्यान असावा आपल्या जमिनीचा pH. त्यानंतर यासाठी हवामान जवळपास 21 ते 24 अंश सेल्सिअसमध्ये आपलं रेग्युलर तापमान असावं. त्यानंतर 700 ते 1000 मिलीमीटर इतका आपला वार्षिक पावसाचा पर्जन्य अंदाज असावा. यानंतर मित्रांनो याचं पीक व्यवस्थापन जर आपण बघितलं, याचा मित्रांनो पेरणीचा कालावधी हे 15 जून ते 15 जुलै याचा पेरणीचा कालावधी आहे आणि त्यानंतर प्रति एकर 6 किलो बियाणं याला लागतंय. यानंतर याचं जर आपण पेरणीचं व्यवस्थापन बघितलं तर जिरायती जमिनीसाठी 2 ओळीमधलं अंतर 90 सेंटीमीटर इतकं असावं आणि 2 झाडामधील अंतर 20 ते 3 सेंटीमीटर इतकं असावं. रोप हे 4 ते 5 सेंटीमीटर आपलं खोल गेलं पाहिजे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर बागायती जमिनीसाठी जर आपण बघितलं तर 2 ओळींमधलं अंतर 90 सेंटीमीटर आणि 2 झाडांमधील सुद्धा अंतर 90 सेंटीमीटर. 90 बाय 90ने आपण याची लागवड करावी. यामध्ये जर आपण हे टोकन पद्धतीने याची लागवड केली तर हेक्टरी 5 ते 6 किलो बियाणं पुरेसे आहे आपल्याला. खत व्यवस्थापनामध्ये जर आपण बघितलं तर पेरणीच्या वेळेस हेक्टरी 25 किलो नत्र, त्यानंतर 50 किलो स्फुरद व जमिनीच्या पुष्यकरणामध्ये जर कमतरता असेल तर 30 किलो पालाश आपण वापरावे. त्यानंतर हेक्टरी 20 ते 30 किलो आपल्याला गंधक जिप्समद्वारे वापरण्याची शिफारस सुद्धा केलेली आहे. त्यानंतर आपण पाणी व्यवस्थापन बघूया. पाणी व्यवस्थापनामध्ये जर आपल्याला सुरुवातीच्या काळात, त्यानंतर शेंगात दाणे भरण्याच्या काळात जर आपल्याला पाण्याची कमतरता पडली तर त्यावेळेस पाणी देणे गरजेचे आहे. यानुसार आपल्याला 3 अवस्था या ठिकाणी शिफारस केलेल्या आहे पाणी देण्यासाठी. यामध्ये पहिली येते आपली फुलोरा अवस्था, त्यानंतर दुसरी येते कळी अवस्था आणि त्यानंतर तिसरी येते आपली शेंगात दाणे भरतानाची जी अवस्था आहे त्या ठिकाणी जर ओलावा जमिनीत कमी असला तर पाणी देणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर आपण याचं जर कीड व्यवस्थापन बघितलं तर कीड व्यवस्थापनामध्ये शेंगमाशी, शेंगा पोखरणारी अळाई व पिसारी पतंगांची अळाई हे 3 कीड प्रामुख्याने नुकसान करत असतात. तर यामध्ये 5% निंबोळी अर्क व 2% साबणींचा चुरा यांची आपण मिश्रण यांची फवारणी आपण घ्यावी. 15 दिवसांच्या अंतराने अशा 2 फवारण्या घ्याव्या. त्यानंतर जर पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढल्यास तर त्या ठिकाणी आपल्याला इमॅमॅक्टिक बेन्झॉइड 5 EC याची 3 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी, अळी लवकर नियंत्रणात येऊन जाईल. तर आपण जर याचं रोग व्यवस्थापन बघितलं तर रोग व्यवस्थापनामध्ये प्रामुख्याने मर रोग व वांज रोग हे 2 रोग येतात. यांचं जर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला मर व वांज रोग प्रतिबंधक वाण आपल्याला या ठिकाणी यूज करणं आहे. भरपूर असे वाण या ठिकाणी रिलीज केलेले आहे. त्यानंतर बाजरी व ज्वारीची आपल्याला आंतरपीक घेणे आहे, जेणेकरून रोगाची साखळी, पिकाची साखळी कमी झाल्याने रोगाचा जो अटॅक असतो तो कमी होईल. त्यानंतर 2 ते 2.5 ग्रॅम थायरम व बॅविस्टीन या बियाला चोळावे, सीड ट्रीटमेंट करावी, जेणेकरून मग रोगाचं नियंत्रण कमी होईल व ज्या झाडावर हा रोग आलेला आहे ते झाड लवकरात लवकर उपटून आपल्या प्लॉटच्या बाहेर फेकावे. यानंतर या वाणाचा विशेष गुणधर्म जर आपण बघितला तर हे वाण मर व वांज रोग प्रतिबंधक वाण आहे. त्यानंतर डाळीसाठी एक चांगल्या प्रकारचं वाण आहे. त्यानंतर याचा रंग तांबडा आहे व कोरडवाहू जमिनीकरता किंवा 2 पाणी देण्याची जर आपल्याकडे सोय असेल तर या ठिकाणी याचं उत्पन्न निश्चितच वाढू शकतं. यानंतर दुसरं वाण जे आहे ते BDN 2013-41 हे वाण म्हणजे गोदावरी वाण. हे खूप मराठवाड्यात प्रसिद्ध वाण आहे व इतर भागात सुद्धा याने प्रसिद्धी मिळवलेली आहे. आणि हे वाणावर जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, यावर डिटेल व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल. किंवा मग यूट्यूबवर जर तुम्ही शोधलं तर भरपूर शेतकऱ्यांनी असे याच्यावर चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलेले आहे, त्यांची इंट्रोडक्शन सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे.
तर या वाणाचा आपण जर गुणधर्म बघितला तर मर रोग व वांज रोग प्रतिबंधक वाण आहे. त्यानंतर याचा रंग पांढरा आहे, जे शेतकरी पांढऱ्या तुरीला पसंती देतात त्यांच्यासाठी उपयुक्त हे वाण आहे. फुलांचा रंग याचा पिवळा आहे आणि त्यानंतर याची कालावधी जी आहे 165 दिवस याची कालावधी आहे. त्यानंतर 100 दाण्यांचं वजन याचं 11 ग्राम इतकं वजन आहे. त्यानंतर या वाणाची महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणे शिफारस केलेली आहे व बागायती जमिनीसाठी व ज्या ठिकाणी भारीत भारी जमीन आहे व पाण्याची सोय आहे, भारी जमिनीसाठी व पाण्याची ज्या ठिकाणी सोय आहे देण्यासाठी त्या ठिकाणी या वाणाची शिफारस केलेली आहे. या ठिकाणी आपण जर याचे पाणी देण्याची जर जास्त काळजी घेतली तर या ठिकाणी निश्चितच आपलं उत्पन्नामध्ये वाढ होते. याचं जर आपण उत्पादकता बघितले तर 19 ते 24 क्विंटल याची उत्पादकता आहे. वाण म्हणजे खूप प्रसिद्धी मिळवलेली वाण आहे. बाकी खत व्यवस्थापन, पीक व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, हे सगळं रोग व्यवस्थापन, हे सगळं जे आहे मित्रांनो, हे सगळं जे आपण पहिल्या व्हरायटीमध्ये सांगितलं, सगळ्या तुरींचं व्यवस्थापन एकच आहे. त्यामुळे फक्त या व्हरायटीचा आपण स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आणि गुणधर्म आणि उत्पादकता सांगितली. बाकी इथून पुढे ज्या व्हरायटी असेल त्यांचं फक्त आपण एवढंच सांगू. मागील जी काही व्हरायटी आहे त्यामध्ये याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर तिसरं वाण येतं आपलं BSMR736. हे वाण मित्रांनो मराठवाडा कृषी विद्यापीठाने आपल्याला दिलेलं आहे. या वाणासाठी आपल्याला जमीन ही मध्यम ते भारी जमीन लागते, ज्याचा pH आपला 6.5 ते 7.5च्या दरम्यान आपल्याला जमिनीचा सामू लागतो. त्यानंतर याचा जर गुणधर्म बघितला आपण तर गुणधर्मामध्ये ही मर रोग व वांज रोगासाठी प्रतिबंधक हे वाण आहे. त्यानंतर याचा रंग लाल आहे. त्यानंतर पाणी व खतासाठी व अत्यंत प्रतिसाद देणारं हे वाण आहे. त्यानंतर याची उत्पादकता जर आपण बघितली तर बागायती जमिनीसाठी जर आपल्याला हे 18 ते 24 क्विंटल प्रति हेक्टरी देतं. कोरडवाहू जमिनीसाठी आपल्याला 14 ते 16 क्विंटल प्रति हेक्टरी एवढं याचं उत्पन्न आहे. याचा कालावधी जर बघितला 180 ते 185 दिवस याचा कालावधी आहे. मित्रांनो बाकी खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन हे आपण पहिल्या वाणामध्ये सांगितलं. याचं सुद्धा तसंच खत व्यवस्थापन, तूर पीक व्यवस्थापन व रोग व्यवस्थापन आहे. त्यानंतर आपण आता चौथं वाण बघूया, BDN 711. मित्रांनो हे वाण हलक्या व मध्यम जमिनीसाठी शिफारस केलेली आहे. त्यानंतर जमिनीचा समूह जर बघितला आपण तर 6.5 ते 7.5च्या दरम्यान जमिनीचा समूह असावा. याचा कालावधी जर आपण बघितला तर 150 ते 155 दिवस याचा कालावधी आहे. आणि उत्पादन जर आपण बघितलं याचं तर उत्पादनामध्ये याचं 15 ते 16 क्विंटल प्रति हेक्टरी आहे. विशेष गुणधर्म जर बघितला आपण तर हे वांज रोग व मर रोग या दोन्हींसाठी प्रतिबंधक हे वाण आहे. या दाण्यांचा रंग याचा पांढरा असून फुलांचा रंग पिवळा आहे. त्यानंतर कोरडवाहू जमिनीसाठी याची शिफारस आपल्याला केली आहे. ज्या ठिकाणी पर्जन्य अंदाज खूपच कमी असतो त्या ठिकाणी या वाणाची लागवड शेतकऱ्यांनी करावी. त्यानंतर मित्रांनो आपण पाचवं वाण बघूया, BDN 708. हे वाण मित्रांनो मध्यम व हलक्या व मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी उपयुक्त आहे. यासाठी जमिनीचा pH समूह 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा. त्यानंतर याचा कालावधी मित्रांनो 160 ते 65 दिवस कालावधी आहे. याची उत्पादकता जर आपण बघितली तर 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टरी आहे. विशेष गुणधर्म जर बघायचा झाला आपल्याला तर या ठिकाणी हे मर रोग व वांज रोगासाठी प्रतिबंधक वाण आहे. त्यानंतर कमी पर्जन्य अंदाज असलेल्या भागांमध्ये हे वाण या वाणाची शिफारस केलेली आहे व या वाणाच्या दाण्यांचा रंग लाल आहे. त्यानंतर सहावं वाण मित्रांनो आपण बघूया BSMR 853. हे वाण मित्रांनो मध्यम व भारी जमिनीसाठी शिफारस केलेलं आहे. जमिनीचा सामू याच्यासाठी मित्रांनो 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा. त्यानंतर कालावधी जर आपण बघितला तर 175 ते 80 दिवस कालावधी आहे. उत्पादकता जर आपण बघितली तर 16 ते 17 क्विंटल प्रति हेक्टर ही कोरडवाहूसाठी आहे आणि बागायतीसाठी 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरी आहे. या वाणाचे विशेष गुणधर्म जर आपण बघितले, मर व वांज रोगासाठी प्रतिबंधक हे वाण आहे. त्यानंतर पाण्याला चांगला प्रतिसाद देणारे हे वाण आहे आणि या वाणाच्या दाण्यांचा रंग पांढरा असून फुलांचा रंग आतून लाल तर बाहेरून पिवळा आहे. त्यानंतर या सगळ्या जातींचं मित्रांनो तूर व्यवस्थापन हे सगळं आपण आधीच्या वाणांमध्ये बघितलं, सगळ्यांना सारखंच तूर खत व्यवस्थापन आहे. त्यानंतर मित्रांनो गोदावरी जे वाण आहे यावर जर व्हिडिओ डिटेल लागत असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करा. बाकी हे सगळे झाले 6चे 6 वाणी झाले आपल्या विद्यापीठाने रिलीज करून दिलेले वाण. या वाणांमध्ये जे तुमच्या जमिनीच्या हिशोबाने तुमच्या जमिनीवर जे वाण सूट करते त्या वाणांची आपण निश्चित लागवड करावी. त्यानंतर याचा बियाणं मित्रांनो, या वाणांचं बियाणं तुम्हाला जवळील KVK सेंटरवर किंवा मग आपल्या विद्यापीठात तुम्हाला याचं बियाणं उपलब्ध होऊन जाईल. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. त्यानंतर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.